नमस्कार. आपल्या सभोवताली अशी अनेक लोक असतात की जे वेगवेगळ्या स्वभावाची तसेच व्यक्तिमत्वाचे लोक असतात. कोणी दयाळू तर कोणी रागीट, कोणी अत्यंत स्वार्थी तर कोणी परोपकारी असतात. अनेक प्रकारचे लोक आपल्याला आढळतात. ज्योतिषशास्त्रानुसार अशी चार राशी आहेत की त्यांचा स्वभाव इतका दयाळू आणि आहेत की सहसा स्वतःच्या कल्याणापेक्षा इतरांच्याही आनंदाची जास्त काळजी करतात. जाणून घेऊया चार विशेष राशी कोणत्या आहेत. स्वतःच्या कल्याणाऐवजी इतरांची चिंता अधिक. तर समजा तुमच्याकडे आधीच खूप काम आहे, तरीही तुम्ही इतरांना मदत करण्यास नेहमी तयार असता का? अनेकदा तुम्ही नाही म्हणू शकत नाही आणि स्वतःच्या कामापेक्षा इतरांची गरजा आणि आनंदाला अधिक महत्त्व देऊ शकत नाही. जर होय, तर शक्य आहे की तुमचा उदार स्वभाव तुमच्या राशीच्या संबंधितच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राशीपैकी चार राशी स्वभावाने इतक्या दयाळू आणि त्यांच्या स्वतःच्या कल्याणाऐवजी इतरांची चिंता असते. जाणून घेऊया त्या चार राशी कोणत्या आहे. वृषभ, इतरांच्या समस्या सोडवण्याच्या प्रयत्नात व्यस्त. खूप चांगली आहे की ती म्हणजे वृषभ. ती राशीचे लोक निष्ठा आणि विश्वास ओळखले जाते. वृषभ नेहमी त्यांच्या काळजीच्या लोकांसाठीच असतात. ते अशा प्रकारचे लोक आहेत की जे आपल्या प्रियजनांसाठी कोणतीही अपेक्षा न करता शक्य ते सर्व करतील. त्यांच्या व्यावहारिक आणि विश्वासू स्वभाव त्यांना अनेकदा संकटात ढकलतो, त्यामुळे कधीकधी त्यांचा गैरफायदाही घेतला जाऊ शकतो. असे दिसून आले आहे की वृषभ राशीचे लोक इतरांच्या समस्या सोडवण्याच्या प्रयत्नात इतके व्यस्त असतात की ते स्वतःच्या गरजा विसरतात. असं म्हणतात की वृषभ राशीच्या लोकांना इतरांना मदत केल्याने खूप समाधान मिळते. त्यांचा विश्वासू स्वभाव आणि मोठे हृदय त्यांना राशीसाठी सर्वात उदार राशींपैकी एक बनवते. कर्क, प्रत्येकाची काळजी घेण्याची तीव्र इच्छा. या राशीचे चिन्ह एका खेकड्याद्वारे दर्शवले जाते की त्यांचे संरक्षणात्मक कवचासाठी ओळखले जाते. परंतु त्या बाह्य कवचाला भुलू नका, कारण कर्क राशीचे लोक आतून कोमल मनाचे असतात, खोल भावनांनी भरलेले असतात आणि त्यांच्या सभोवतालच्या प्रत्येकाची काळजी घेण्याची तीव्र इच्छा असते. त्यांच्या औदार्याला मर्यादाच नाहीये. ते स्वतः वाईट काळातून जात असतील तरी तुम्हाला ठीक वाटत असल्याची खात्री करण्यासाठी ते त्यांच्या मार्गावरील जात असतात. आढळून आले आहे की इतरांना खुश करण्याच्या त्यांच्या शोधात कर्क राशीचे लोक अनेकदा त्यांच्या स्वतःच्या गरजा विसरतात आणि थकल्यासारखे वाटतात. त्यांना इतरांना मदत करण्याचा आनंदही मिळतो आणि प्रेम आणि दयाळूपणा पसरवण्यात त्यांचा विश्वास असतो, जरी त्या अर्थ स्वतःला शेवटपर्यंत ठेवलेला असला तरी. तूळ इतरांच्या गरजा स्वतःच्या आधी ठेवण्याचा त्यांचा कल. तूळ राशी ही तराजूद्वारे दर्शवली जाते. ते संतुलन, निष्पक्ष, दक्षता आणि सुसंवाद दर्शवते. ते शांत प्रिय लोक आहेत जे कोणत्याही प्रकारचे संघर्ष टाळण्यासाठी काहीही करतील. यामुळे बऱ्याचदा ते खूप छान स्वभावाचे असतात, कारण ते प्रत्येकाशी योग्य वागणूक मिळतील याची खात्री करून त्यांच्या सभोवतालच्या प्रत्येकाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. परंतु यामुळे अनेकदा तूळ राशीला शांतता राखण्यासाठी स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्षही करावे लागते. किंबहुना त्यांना प्रसन्न करणारा स्वभाव त्यांना उत्कृष्ट मध्यस्थ बनवतो. नेहमी संतुलन शोधण्याचा सुनिश्चय करण्याचा प्रयत्नही करतो. त्यामुळे समतोल आणि सुसंवाद राखण्यासाठी इतरांच्या गरजा स्वतःच्या आधी ठेवण्याचा त्यांचा कल असतो. मीन सहानुभूती आणि करुणेसाठी ओळखले जातात. मीन राशीचे लोक त्यांच्या सहानुभूती आणि करुणेसाठी ओळखले जातात. ते सर्व बारा राशींमध्ये सर्वांना परोपकारी आहेत की नेहमी इतरांना आनंददायक आणि प्रिय वाटण्याचा प्रयत्न करतात. त्याचे कारण असे की मीन खूप भावनिक आणि अंतर्ज्ञानी असतात. अनेकदा इतरांशी अशा पातळीवर संपर्क साधतात जे बहुतेक लोक समजू शकत नाही. दयाळू आणि विचारशील असणे हा त्यांचा दुसरा स्वभाव आहे. एखाद्या गोष्टीला नाही म्हणणे त्यांना कठीण जाते आणि संकटात मदत देणारे ते पाहिलेले असतात. ते खरोखरच इतरांची काळजी घेतात आणि त्यांना बरे वाटण्यासाठी शक्य ते सर्व करतात. त्यामुळे मीन राशीला त्यांच्या स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष केले जाते. ते इतरांची काळजी घेण्यात इतके व्यस्त होतात की ते स्वतःची काळजी घेणे विसरतात. त्यांना खुश करण्यासाठी अत्यधिक इच्छा त्यांना फायदा घेण्यास प्रवृत्त करू शकते. त्यामुळे त्यांना अनावश्यक ताण आणि समस्या निर्माण होतात. परंतु हे सर्व असूनही मीन खूप चांगले राहतात.
कारण ते दया आणि प्रेमाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.